नमस्कार मित्रांनो, सिरियल कमळीच्या आगामी भागामध्ये म्हणजेच पुढच्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळतं की एकीकडे कमळी आणि निंगीची फी अखेरीस जमलेली आहे आणि सगळीकडे खुशांचा माहोल आहे. दुसरीकडे अन्नपूर्णा देवी त्यांच्या मोठ्या नातीचाच म्हणजेच कमळीचाच स्मरणार्थ घरात मोठी पूजा ठेवणार आहेत आणि त्या पूजेसाठी अन्नपूर्णा देवीने कमळीला पण खास आमंत्रण दिलेलं आहे. कमळी आणि निंगी दोघीही सुंदर सजून धजून त्यांच्या घरी पोहोचतात. ऋषी आणि अनिकासुद्धा तिथेच असतात. ह्याच वेळी तुम्हाला कमळी ऋषीमधला रसभरीत रोमॅन्टिक ट्रॅक पाहायला मिळणार आहे. कमळीने आता ऋषीला हिरवा कंदील दाखवला आहे. ऋषी तिला इम्प्रेस करण्याच्या पूर्ण प्रयत्नात आहे आणि हे कमळीने थेट अप्रत्यक्षपणे ऋषीला कळवून टाकलेलं आहे. त्यामुळे ऋषी खूपच खुश आहे आणि आणखीन जोमात कमळीला जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे. पण अनिकाला हे सगळं कसं पचणार? कमळी आणि ऋषी एकत्र येऊ नये म्हणून अनिका आणि तिच्या आजीने एक कट रचलेला आहे. त्यांनी जमिनीवरती तेल सांडलेलं आहे, जेणेकरून कमळी घसरून पडेल आणि थेट रुग्णालयातच चकरा मारावे लागतील. पण असं काही होणारच नाही. कमळीचं पाऊल जसं घसरणार तसं ऋषी तिला पकडून घेणार आहे आणि अनिकाचा प्लान धुवून जाईल. तरी देखील अनिकाने घट्ट हट्ट करत सोडत नाही. पूजा सुरू होताच सध्या घराची मुलगी म्हणून अनिकालाच पूजास्थळी बसवलं जाणार आहे. कोणाला माहिती, ज्याच्या नावाने पूजा होते ती तर खरं कमळीच आहे. कमळीला पुन्हा लज्जास्पद करणं हा अनिकाचा पुढचा डाव असतो. तिच्या नानीसोबत ती कमळीला अडकवण्यासाठी तयारी करते. जसं कमळी फुलांची टोपली देवळाकडे नेते तेवढ्यातच तिचा पाय घसरतो आणि तिला अडवलं जातं. कमळी पडून जाते, पण पडताना फुलं थेट देवाच्या चरणावरती जाऊन पडतात. हे दृश्य पाहून अन्नपूर्णा देवींना संकेत मिळतो आणि देवांना कमळीच्या कडूनच पूजा करून घ्यायची आहे असं ते त्या क्षणी ठरवतात आणि त्याच क्षणाला ते अनिकाला उठवून सांगतात आणि कमळीला बसायला लावतात. आता पूजा तूच कर असं म्हणतात. इतक्यातच अनिकाची प्रतिष्ठा धुळीला मिळते आणि ऋषीनेही तिला आपल्या मनातून दूर केलेलं आहे आणि पूजा कमळीच करणार आहे. हे सगळं म्हणजे उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. पुढच्या भागात तुम्हाला ऋषी आणि कमळी एकमेकांप्रती आपल्या प्रेमाची कबुली देताना दिसतील, जे अनिका पाहून हादरून जाणार आहे आणि पुढे काय घडतं हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. म्हणून सिरियल कमळी पाहत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.